आज दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज कथा निमित्त दुपारी एक वाजता शोभायात्रा आयोजित करण्यात आले होते. याप्रसंगी महिला तसेच बालकांनी पारंपरिक वेशभूषा धारण करून विविध कला गुणांचा सादरीकरण करण्यात आले.
मिल कंपाऊंड सुपर मार्केटच्या समोर इथे संपन्न होत आहे. या कार्यक्रमाची सुरुवात आज आपल्या शोभायात्रेने होत आहे. ही शोभायात्रा मल्लिकार्जुन देवळापासून अ, माळीवेस, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा, तिथून भागवत थिएटर, नवी पोलीस चौकी, सुपर मार्केट इथं जाणार आहे. तर आपल्या माध्यमातून सोलापुरातल्या सर्व शिवप्रेमी जनतेंना आव्हान करतो की आपल्याला या क- सात दिवसाच्या कथेमध्ये आपण सगळ्यांनी सामील व्हावं.
मंदिर येथून एकोणीस तारीख एकोणीस सप्टेंबरपासून गोविंदगिरी महाराज त्यांच्या ओ- ओजस्वी वाणीतून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मा कथ- कथेच्या माध्यमातून पूर्ण शिवाजी महाराजांचं चरित्र त्यांच्या ओजस्वी वाणीतून होणार आहे. तरी सोलापूर शहरातील नागरिकांना, सर्व तमाम हिंदू धर्मियांना मी आवाहन करतो, महिला, तरुणांना, तरुणींना की जुनी मिल कंपाऊंड येथे ते आजपासून पंचवीस तारखेपर्यंत त्यांचं कथा ऐकण्यासाठी यावं असं असं आवाहन करतो.
नाही निघायला.
जय भवानी.